त्या निमंत्रणाला अनुसरून आम्ही असताना त्या बैठकीमध्ये बसलो, परंतु त्या बैठकीमध्ये एम व्ही एचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. उद्या आपल्याला एकत्र यायचं आहे, सत्ता करायचा आहे म्हणून कॉमन मिनिमम प्रोग्राम झाला पाहिजे, या दृष्टीने वेगळे पंचवीस मुद्दे आम्ही असताना त्या ठिकाणी दिले. इव्हॉल्व काय केलं आहे म्हणजे निर्माण काय केलं आहे सीट शेअरिंगच्या संदर्भात, त्याची असणारी माहिती आम्हाला असताना आज द्यावी किंवा पुढच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी देण्यात यावी. एम व्ही एच्या बैठकीमध्ये काल आम्हाला निमंत्रण देण्यात आलं होतं. त्या निमंत्रणाला अनुसरून आम्ही असताना त्या बैठकीमध्ये बसलो, परंतु त्या बैठकीमध्ये एम व्ही एचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या बैठकीमध्ये ठरावं म्हणून आमच्याकडून काही मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. ते म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये ओबीसी यांची मागणी की आम्हाच्या आरक्षणामध्ये इतर कोणी नको, हा एक मुद्दा. दुसरा, जरांगे पाटील पाटील यांच्या निमित्ताने मराठा आरक्षण हा एक मुद्दा. तिसरा जो आहे, दिल्लीमध्ये ज्या शेतकऱ्याने एक वर्ष आंदोलन केलं आणि तीन काळ्या कायद्याला स्थगिती दिली आहे, त्या संदर्भातली भूमिका काय असावी आणि प्रत्येक घटक पक्षाने आपली ती भूमिका मांडली पाहिजे असा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरला. आणि त्याच्याच बरोबर उद्या आपल्याला एकत्र यायचं आहे, सत्ता करायचा आहे म्हणून कॉमन मिनिमम प्रोग्राम झाला पाहिजे, या दृष्टीने वेगळे पंचवीस मुद्दे आम्ही असताना त्या ठिकाणी दिले आणि या पंचवीस मुद्द्याच्या संदर्भातली चर्चा झाली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी म्हणालो. आणि प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडणं हे गरजेचं आहे. स्वीकारतो न स्वीकारतो हा असणारा वेगळा भाग. आम्ही दिलेल्या याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं असेल तर ते निश्चितपणे आपण ॲड केलं पाहिजे आणि प्रत्येक पक्षाने त्यांचा अजेंडा जो आहे तो सादर करावा हा आग्रह आम्ही त्या बैठकीमध्ये धरला. दुसरं त्या बैठकीमधलं जे आहे ते म्हणजे सीट शेअरिंगचा प्रश्न, तेव्हा आम्ही असणारी भूमिका अशी घेतली की अडीच वर्षापासून आपण तिघे पक्ष एकत्र आहात, तेव्हा आपण इव्हॉल्व काय केलंय म्हणजे निर्माण काय केलंय सीट शेअरिंगच्या संदर्भात, त्याची असणारी माहिती आम्हाला असणारं आज द्यावी किंवा पुढच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला असणारं त्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेता येईल. आम्ही अपेक्षा असं धरतोय की दोन तारखेला जी बैठक आहे त्या दोन तारखेच्या बैठकीमध्ये जो अजेंडा आम्ही असताना दिलेला आहे तो, आणि त्याच्याच बरोबर हे जे तीन घटक पक्ष आहेत, काँग्रेस, त्याच्यानंतर एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना, यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला दोन तारखेपर्यंत तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही त्यांच्या पुढे असं मानलं की कलेक्टिव्हली बार्गेनिंग करायचं का, की आम्ही असणारं इंडिव्हिज्युअली एक एक पक्षाशी बोलायचं, हे म्हटलं बैठकीतला तिथे निर्णय होईल. आजची ब जी बैठक आहे ती बैठक तिथेच त्या ठिकाणी संपली. आम्ही तिथे पुन्हा असा एक खुलासा केला की केंद्रामधलं बी जे पीचं गव्हर्नमेंट पुन्हा येणार नाही, या दक्ष या दक्षतेसाठी आम्ही कुठलाही पर्सनल इश्यू, इगो किंवा इतर काही आड येऊ देणार नाही, अशी भूमिका आम्ही असणारा त्या ठिकाणी क्लिअर केली.